त्याच्या आधीच्या संबंधीची माहिती ही बाहेर येतात का ऑनलाईन ही पण देते त्याला म्हणतात अर्थसंकल्प फुटला काल अर्थसंकल्प मानला पण त्याच्या अन्य दिवशीच्या वर्तनपत्रात काय काय का होणार आहे या संबंधीची माहिती आहे मला इतक्या इथल्या वर्तनपत्राचं माहिती नाही पण मुंबईच्या पेपरमध्ये की वीज हे आधी छापून आलं होतं याशिवाय महिलांना प्रति दिवशी तीस रक्कम दिली जाईल हे छापून आलं होतं वाजेच्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये दिले जातील हे छापून आलं होतं अशा अनेक गोष्टी लहानपणा तो मानण्याच्या खुलीत बाहेर आल्या होत्या याचा अर्थ सत्य असा आहे एक तर अर्थसंकल्पाचं त्याची दृष्टता जी ठेवायची असते ती त्या ठिकाणी ठेवली गेली नाही आणि दुसरी दुसरीकडे अर्थसंकल्प बघितल्याच्या नंतर ज्या गोष्टी प्रत्यक्ष कृषीत येणार नाही याच्यासाठी पुरेशी तरतूद नाही अशा गोष्टींची मांडणी त्या ठिकाणी केली आहे अशा गोष्टीची मांडणी त्या ठिकाणी केली सवन अर्थसंकल्प तीन महिन्याने होणारी विधानसभेची निवडणूक रस्त्यामध्ये ठेवून मांडलेला आहे ज्या तरतुदी केल्या त्या तरतुदी लोकांच्या मनात पोसायला किती पडले लागतील कारण तरतूद करायची कमी नकायची आणि प्रत्यक्ष सुचवायसाठी अधिक रक्कम दिली जाईल म्हणजे तुम्ही एकंदर जमा एकंदर महसुली सूट आणि एकंदर लागणारी आवश्यकता या तीन गोष्टींचे आपल्याला बघितले त्या आवश्यकतेच्या पेक्षा कितीतरी कमी रकमेची उपलब्धता आणि म्हणून एका दृष्टीने हा अर्थसंकल्प लोकांना एक भयंकर कर्त असं दाखवणार आहे पण माझी खात्री आहे की लोकांचा विश्वास त्याच्यावर नाही आणि दोन की जरी विधानसभेच्या निवडणुका निर्देशावर हे घ्या असतील तरी But if you have a little property.